उमेदवार या राज्याचे माजी सहकार मंत्री व या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि या मतदारसंघाचे परमनंट आमदार आदरणीय बाळासाहेब पाटील यांच्या आपल्या करवडे वाघेरी येथे गाव भेटीच्या दरम्यान आपण सर्व इथे उपस्थित आहोत. काल आपण जर पाहिलं असेल तर मसूरमध्ये सभा झाली योगी आदि आदित्यनाथ यांची, तर बटेंगे तो कटेंगे हा त्यांचा भाजपना ही केलाय, मुद्दा केलाय. हिंदू मुस्लिम वाद लावायचा आणि मुस्लिम समाज हिंदूपासून लांब घालवायचा ही भाजपची पहिल्यापासून संस्कृती आहे. ही गाव जर बघितलं तर या गावात मी दहा रुपयेपासून कुस्ती खेळली. आज हे गावात कुत्र्याची शर्यत असेल, बैलगाडी असेल किंवा तमाशाचा फड असेल, म्हणजे अत्यंत या भागामध्ये
आले काय सांभाळायचं आले
सगळे नाद करणारं गाव म्हटलं तर वाघेरी असेल.
हो आहे चालू आहे संसार.
आणि हिंदू आणि मुस्लिम याचं ऐक्य कसं असावं याचं एक महाराष्ट्रात जर उदाहरण घालून द्यायचं जर झालं तर ते आपलं वाघेरी गाव घालून दिलं.
या असेल.
कारण गणीभाई माझे खास मित्र तुम्हाला सगळ्यांनी माहीत आहे, माझ्या तालमीचे ते वस्ताद होते. आणि गणीभाईचं माझं कौटुंबिक एवढं रिलेशन होतं की माझी मुलगी किंवा माझे आई वडील जर आजारी पडले किंवा माझ्या मुलगीची केस जरी कापायची असली, घरातलं दळण दळून आणायचं असलं तरी गणीभाई आमच्या घरातला एक मेंबर होता. तर कधीच आम्हाला असं वाटलं नाही की तो मुस्लिम समाजाचा आहे. आणि अचानक अपघात झाला गणीभाईंचा आणि गणीभाईचा आकस्मिक दुर्दैवी मृत्यू झाला. त्या दिवसापासून गणीभाईची मंडळी मला राखी बांधली. म्हणजे समाज कोणता हिंदू मुस्लिमचा काय नाही आपल्याला, ही सर्व देशाची ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं त्या संविधानात जातपात काय नाही. सर्व साहेब जरी आमदार असले तर साहेबांना सुद्धा एकच मत द्यायचा अधिकार आहे. गरीबातलं गरीब जरी शेतकरी मजूर असला तर त्याला एकच मत द्यायचा अधिकार आहे. हे संविधानात लिहिलंय. पूर्ण संविधान संपवून टाकायचं आणि हा देश उद्योगपतींच्या हातात द्यायचा ही भाजपची रणनीती आहे. त्यामुळं आपण जर आज माझा मित्र आज फिरोज मिस्त्री येत आहे साहेब, माझा धंदा ज्याला मी चालू केला खूप मला सहकार्य डंपरचा मिस्त्री आहे. आज रहीम आहे, आज तन्वीरचे वडील आहे, आज इब्राहिम सरपंच, सर सर्वच मंडळी इथं आज साजिद मुल्ला आहे. साजिद आपला बालंबाई त्यांच्या घरी वाघेरीला जर कधी आलो मी तर मी एकाच घरात साहेब थांबतो आपल्या बालंबाईच्या घरी. म्हणजे अत्यंत मला जवळ जवळचं घर वाटतं आणि पहिलवानकीतलं कुटुंब असल्यामुळे अतिशय प्रेमाचं घर आहे साजिदचं. तसंच हे नातं हिंदू मुस्लिम असेल किंवा इतर समाजाची बी लोक या गावामध्ये राहतात ती खूप ऐक्य आणि प्रेमानं राहतात. गाव या गावाचा साहेब इतिहास असा आहे, गाव एका साईडला वळलं किती वळलं आता साहेब मी आपल्याकडे वळूया. त्यामुळे ते कोणी किती माणसं येऊ द्या, पैशाचं आपल्याला दाखवू द्या ना, काय पण करू द्या, की गाव हा नव्वद टक्के आपल्याला चालणारी तुम्हाला मी सांगतो. कारण कारण गावाचं ही माणसं कशी आहेत ती असे ह्याच्यागत आहेत ती एकदा एकदा भाळत नाही ती, भाळली की आपल्याला लय भाळणार, विरोध केला म्हणजे लय मोठ्या प्रमाणात. असंही गाव आहे. खूप लहानापासून लहानपणापासून माझा या गावाची कुस्तीमुळे सं संपर्क आला. सगळी आपल्या आपला रहीम रिक्षा चालवून आपलं साहेब प्रामाणिक कार्यकर्ता, आपल्या पक्षाचं काम करतो. आज अरविंद सारखा माणूस लखोट्या घालतो, त्याला तुम्ही एवढं मोठं सरचिटणीस पद दिलं आणि ही आय ऐक्य आपलं टिकलं पाहिजे.
लय बेत. नाही नाही.
भाजपच्या नादाला लागायचं नाही, संविधान संपून जाईल. आज अदानी पाक तारळे धरणापर्यंत आली, आपल्या जमिनीवरून कोणीतरी जमिनी सुद्धा सात बारा आपल्याला राहायला नाही. अशी परिस्थिती काही दिवसांनी येईल. त्यामुळे आज जी एस टी मुळे आज साहेब तुम्हाला सांगतील, पण एवढी महागाई वाढल्या. आज पवार साहेबांनी महिलांना पन्नास टक्के आरक्षण दिलं राजकारणात, त्यामुळे महिला सरपंच झाल्या, जिल्हा परिषद सदस्य झाल्या, आमदार झाल्या, खासदार झाल्या. आज तुम्ही जी बसलाय आमच्या समोर ही फक्त पवार साहेबांची देण आहे, लक्षात घ्या. ही आपण विसरून चालणार नाही. आज कृषीप्रधान देश आहे. शरदचंद्रजी पवार साहेबांनी या देशाची कर्जमाफी केली. जी जी कारखानदार कारखाने अडचणीत होते ती कारखाने अडचणीतनं बाहेर काढण्याचं काम आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी केलं. त्यामुळे आज ऊसाला भाव आहे. आज ऊस जातोय, शेतकऱ्यांचं राहणीमान उंचावले, कॅनलला पाणी. आज आमच्या सुरली कामतीचा जर आपण विचार केला तर सुरली कामतीमध्ये आदरणीय पी डी पाटील साहेबांनी सांगली जिल्ह्यासाठी ती योजना होती, पण माझ्या मतदारसंघातली दोन डोंगरातली गावं ही तुम्ही घेतली पाहिजे. आठ तास आदरणीय साहेबांचा होता आणि ती घातली म्हणून टेंभू योजनेत घातली म्हणून आज आमच्या गावाला पाणी नाही. तर आमच्या गावाला आम्ही तालमीतनं याचो रहीम भाई आणि सहा वाजता सायकल साहेब काढायची, तिकडे दोन किलो लाज वाटायची, दंड एवढं मोठं असायचं आणि ढकलत ढकलत पाणी आणि घरात वडील शिव्या द्यायचं पाणी घेऊन येण्याचं. खूप वाईट अवस्था आमची होती. परत टाकी बांधली मी घराच्या पुढं आमच्या, आणि टँकरने विकत घ्यायचं पाणी. वडील मला तू पाणी घेऊन ये, मी म्हणा तुम्हाला काय करायचं पाणी मिळेल भास का नाही. एक फिरोजला माहित आहे. शिवाजी महाराजांचा जर इतिहास आपण बघितला तर शिवाजी महाराजांनी मदारी मेहतर नावाचा एक मुलगा जेवण करून घालाय होता, तो मुस्लिम होता. तो त्याच्याच हातचं शिवाजी महाराज जेवण खायचं, कारण दुसऱ्या कोणी जर मला जेवण दिलं तर ते विष घालू शकतो. एकतर कुटुंबाच्या हातचं जेवण खायचं नाही तर मदारी मेहतर नावाच्या एका मुलाच्या हातचं, तुम्ही इतिहास वाचा, त्याच्या हातचं जेवण शिवाजी महाराज खायचं. ही भाजपवाले सांगणार नाही ती.
असं सांगणार लोक भाजप. तर शिवाजी महाराज मुसलमानच्या विरोधात नव्हतेच मुळात, लक्षात घ्या. शिवाजी महाराजांच्या आरमाराचा जो प्रमुख होता तो एक मुस्लिम होता. म्हणजे एक आरमार म्हणजे स्वराज्य, आज समजा आर्मीचा प्रमुख आहे थोडक्यात देशाचा, तर जे एक आरमार त्या स्वराज्याचं होतं त्या आरमाराचा प्रमुख एक मुस्लिम होता. म्हणजे एवढा शिवाजी महाराजांचा विश्वास मुसलमानांच्या होता, लक्षात. शिवाजी महाराज मुसलमानाच्या विरोध नव्हते, या भाजपने विरोध केला मुसलमान विरोध, मुसलमान विरोध. आता ही असं वाटायला लागले साहेब, आपण बी आता मुसलमान झालो काय कळलं दुसऱ्या पक्षात. म्हणजे जी भाजप सोडून दुसऱ्या पक्षात आहे ती ती भाजप म्हणजे अशी बट बटेंगे तो कटिंग, आता कोण कटिंग करायला येते आपल्याला? अरे एवढं तालमीत राहिलं म्हणून एवढे आपली प्रेमाची माणसं आहे ती, काय कशा पाय मारामारी. म्हणजे ही ही संस्कृती नाही ना ह्या देशाची. ह्या देशाची ऐक्य आज बाबासाहेब आंबेडकर हिंदू मुस्लिम शीख ईसाई हम सब भाई भाई भाई, आपल्याला शाळेत हे शिकवले ना किंवा मुसलमान आपला दुश्मन आहे, ही कुठल्या पुस्तकात लिहिलं नाही, ही फक्त भाजपच्या एका पुस्तकात लिहिले आणि ती रुजवायचं चालले. मगाशी मी भाषणात मसूरमध्ये सांगितलं की मोदींनी दोन हजार चौदा साली अजेंडा केला होता की अच्छे दिन आएंगे म्हणून त्यांनी केलं, पंधरा लाख तुमच्या खात्यावर येतील म्हणून मोदींनी सांगितलं. पंधरा लाखाहून आज दोन हजार चौदा सालचं दोन हजार चोवीसला पंधराशे रुपयावर आपण आलो. आता चोवीस वर ना अजून एक वर्ष गेले की ते पंधरा रुपये वर येणार, म्हणजे बेकाराची अवस्था झाली त्या देशाची. एक एक महिला याची आणि ती गॅसवर बसायची आणि ती काय म्हणायची
दूर दूर असायचं.
आणि त्या दूर यात ती काय म्हणायची, अं, बहुत हो गई महंगाई के मार आणि आपके बार मोदी सरकार. ती साहेब गॅसवर बसायची. तेव्हा ती चाळीस पंचेचाळीस किलोची महिला होती. आता त्यावेळेला गॅस होता सहाशे रुपये आणि काँग्रेसचं सरकार होतं, आणि त्यावेळेला ती म्हणायची बहुत हो गई महंगाई के मार. आता ती बाय झाली एकशे चाळीस किलोची आणि गॅस झालाय तेराशे रुपये. म्हणजे इतक्या फास्ट विकास झाला या देशाचा. म्हणजे या महिलांनी ह्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे. आता ती महिला हुडकून धावत नाही, म्हणजे पात्र पात्र ती पिक्चर कसा वेगळा वेगळा येतो, सैराट गेला की बाबा नटरंग आला किंवा असं ह्यो पात्र चालायचं बंद झालं दुसरं पात्र काढते. आता योगी आदित्यनाथ आहे, ती नवीन मुलं फास्ट भडकते ती. म्हणजे जरी हिंदू समाजाची असली तरुण पोराचं ज्ञान नसतं, कधी अनुभव नसतो, त्यांना जर सांगितलं की मुसलमानाने आपल्या अन्याय केला त्याचे पटतं, हळूहळू वय होत असते ते पटणार नाही, परंतु एक माइंड सेट करायचं काम हे भाजप करते. आज आमची विनेश फोगट सारखी महिला, तिला तिच्यावर अत्याचार झाला म्हणून तिला जेलमध्ये टाकलं, अत्याचार होती म्हणून तिने आंदोलन केलं म्हणून तिचं ऑलिम्पिकचं पदक आलं. एखादा खेळाडू इथं पैलवान मंडळी आहे ती, एखादा खेळाडू ऑलिम्पिकला जायचं म्हणजे रक्ताचं पाणी करायला लागतं.
ऑलिम्पिक स्पर्धा ही जगातली शेवटची स्पर्धा आहे. त्या ऑलिम्पिकला गेल्या जायासाठी किती वर्षात, तिचं वय तीस वर्ष असेल, वयाच्या सातव्या आठव्या वर्षी त्याने पहलवानकी चालू केली असेल. तिसऱ्या वर्षी ऑलिम्पिकला ज्यावेळेला जाते शंभर ग्रॅम वजन जास्त आहे म्हणून तिचं ऑलिम्पिकचं पदक जातं. काय तिला वाटलं असेल तुम्ही विचार करा. आम्ही सगळी साहेब आनंदी झालो होतो. मी स्क्रीन लावली होती घरात की सगळी मिळून आपण मी स्क्रीन लावली होती की अभिनेची आपण कुस्ती बघायची. फर्स्ट सेकंदला ती गेली होती की उद्या एक आनंद साजरा करायचा आपण. पण दहा मिनिटं आधी प्रेसला टीव्हीला बातमी आली की विनेश फोगट डिस्क्वालिफाय झाली म्हणून. एक पैलवान म्हणून त्या गोष्टीचं एवढं मला दुःख आज आजच्या दिवसापर्यंत दुःख होतंय की एक जर पोरगी आमची की काँग्रेस भाजपला विरोध करते म्हणून तिचं ऑलिम्पिकला पदक घालण्यापर्यंत मज मजल ही भाजप सरकार जर गाठू शकतं तर आज देश सुरक्षित नाही. लक्षात, देश गांभीर्याने विचार करण्याची वेळ आहे. काही करू शकते ती, म्हणजे एका दिवसात नोटबंदी करू शकते ती. आज वळीत उभा राहून आणि मेली माणसं, आपलंच पैसे असून आपली बेकारची अवस्था झाली. म्हणजे काळं धन आणणार, पंधरा लाख आणणार, कुठं पंधरा लाख बी नाही, नोट नोटा बदला बदली दोन हजार नोट आता दिसायची बंद झाली. नोटा छापण्यात एवढे पैसे गेले आणि त्या नोटा बी एका वर्षानं गायब झाल्या. म्हणजे काय होतं, आपण जुनं विसरून जातोया. आज दोन हजार चौदाच्या गोष्टी आपण दोन हजार चोवीसला ध्यानात ठेवल्या पाहिजे. त्यावेळेला मोदी साहेबांनी काय आश्वासन दिले, आज मोदी साहेब काय बोलतील, प्रत्येक वेगळ्या वे-, वेळेला वेगळं स्टेटमेंट आहे. काँग्रेस सरकार आज ज्या ज्या शाळेत भाजपवाले शिकली त्या शाळेत शाळा काँग्रेसनं बांधली, त्या ज्या लाईट वाढल्या, समजा रस्ते झालं, पूल झालं, हे केलं कोणी? काँग्रेसनं काय केलं असं म्हणता येत नाही ना. आज साहेबांचा सभा मंडप साहेबांनी बांधलेला असतो आणि त्या सभा मंडपात जाऊन साहेबांची नावानं उखड पडते, पण त्याचे माहित नाही की ती सभा मंडप साहेबांनी बांधलेला आहे. ज्या, ज्या डांबर रस्त्याने जाते ती पुलाव थांबते तिथं तंबाखू खात खात साहेबांच्या नावानं ओरडते ती. अरे पण तुम्ही बघा की ते पुलाव कोणाने उभं राहिले. म्हणजे ही अवस्था आपल्या मतदारसंघाची आहे. आणि मुलं जी आहेत ती त्यांना आपण समजून सांगितलं पाहिजे. आज वीस तारखेपर्यंत तुम्हाला मटण मिळेल, दारू मिळेल, सगळं मिळेल. एकवीस तारखेला तुम्हाला जवळ नाही गेलं तर भाड्या म्हणणार नाही आणि ते गावणारच नाही तुम्हाला, बरोबर हुडकून गावणार नाही साहेब, परत त्याचा नंबरच बदललेला असणार परत, कारण तुम्हाला सवय लावल्या. तुमची सवय जायासाठी मग परत तुम्ही काय करताय, तुम्हाला दारू सवय लागल्या, तुम्ही परत रानं ऐकताय, नोकऱ्या सोडताय, आई वडिलांनी तुम्ही मारताय, म्हणजे तुम-, तुमचा संसार ब-, बरबाद होतोय, मुलांचं शिक्षण होईना झाले.
आई वडिलांची इज्जत करत नाही, कोणाचीच इज्जत करत नाही. त्यामुळे साहेबांची जी शिकवण आहे, यशवंत विचार, यशवंत विचार म्हणजे काय, तर साहेबांना ते आवडत नाही. पण तरुण पोरांनी माहीत नाही की साहेबांना काय आवडतं. बाबा तुम्ही चांगलं शिक्षण घेतलं पाहिजे, तुम्ही परपंच चांगला केला पाहिजे, शिक तुम्ही जर शेतकरी असला तर तुम्ही शेती चांगली केली पाहिजे. ही शिस्त शिस्तीत चालणारा पक्ष आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या धाटीत साहेब शिकले तर साहेबांच्या धाटीत आम्ही शिकलोय, वर्ण येतं आणि त्यांची धाटीत काय शिकले ते तळात तसंच येते. त्यामुळं आपण स्वतः ज्या महिला आहेत त्या पंधराशे रुपये जरी तुम्हाला आज मिळत असले तरी महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर तुमचं ती पंधराशे बंद होणार नाही, तर तीन हजार रुपये तुम्हाला मिळणार आहे. आणि जी एस टीचा जी एस टीचा भार एवढा आहे, तो सुद्धा ही सरकार बदलल्यानंतर जी एस टीची कमी होईल. तर तुम्ही ब्रश जरी दात घासायचं घ्या घ्या घ्यायला गेला तर त्याच्या अठरा अठरा टक्के जी एस टी आहे. महात्मा गांधींनी दांडी यात्रा काढली, मिठाव मिठाचा सत्याग्रह केला, मिठावर टॅक्स भरला. म्हणून आज जर आपण पाच हजार रुपये जेवण केलं अलंकार हॉटेलला तर फिरोजभाई अठरा टक्के जी एस टी आहे त्याच्यावर. असं मागून पन्नास रुपये पोराला तू देणार नाही, नऊशे रुपये भरणार, आपोआप टॅक्स भरणार बापू. त्यामुळे सगळ्यांनी समजून सांगितलं पाहिजे आपण, नाही तर काय जमीन नव काय राहायचं नाही, दात टोकरत बसायला लागेल वडाच्या जगात. जुन्या जुन्या पद्धतीची अवस्था आपली होईल. साहेब हे यशवंतराव विचार विचारांनी चालणारा, कुणाला त्रास होऊ नये असं वागणारं व्यक्तिमत्व आहे. साहेब जरी मंत्री होतं तरी साहेब कुणाला वाईट वाग वागावं, एखाद्याला त्रास द्यायची भूमिका साहेब साहेबांनी कधी घेतली नाही. जे साहेबांच्या ताफ्यात पोलीस असायचं त्या पोलिसांनी साहेब विनाकारण कधी पळवत नव्हतं किंवा अधिकारी जे होते त्यांना आरवाची भाषा कधी करत नव्हतं. एक शिस्तीत चालणारे व्यक्तिमत्व आहे. ह्या व्यक्तिमत्व आपण जपलं पाहिजे तळहाताला फोडासारखं. आणि ही गाव जपणार, कारण ही गाव एक कली आहे, कळलं वळले साहेबाच्या बाजूने फिरवलं नाही होणार आहे, आम्हाला गॅरंटी आहे, सांगितलं. त्यामुळे साजिद असेल, इब्राहिम सरपंच असेल, रहीम असेल, बापू आहे ती सगळेच आपले उत्तम माळे असतील, सर्व आपले कणशे असतील, सगळे आहे ती. सगळ्यांनी माझी एकच विनंती, आता दोन दिवस राहिली, आज करोडी सुद्धा आमचा संभा पहलवान आहे, ती अमित आहे. आज आपण सुद्धा अर्ज भरला साहेबांना पाठिंबा द्यायचं कारण काय, बाबा एक चांगल्या विचारात आपण गेलं पाहिजे. आमची जर पैलवान गँग असली, पैलवान गँगला पण समजून सांगितलं, कुठेतरी जाऊ नका मेंढराच्या कळपागत धरीत उडी टाकायला, रिवर्स घेर टाकून मागं जायला. सगळ्यांनी सांगितलं समजून. मराठा क्रांती मोर्चाच्या सर्वांची साहेब बैठक झाली त्यावेळेलाच त्यांनी समजून सांगितलं. की म्हणलं आबा तुम्हाला मोर्के गेला आता जायचं कुठं, अरे कुठं जायचं म्हणजे रिवर्स टाकून साहेबांच्या जायचं कुठं दुसरीकडे.
ज्या गटात आहे कर्मा नको का आपल्याला त्या गटात, दुसऱ्या गटात जाऊन. आपण पंधरा वर्ष आयुष्याची ह्या माणसांच्यात गेली. युवराज दादा असतील, मानसराव जगदाळे असतील, साहेब असतील, प्रशांत दादा असतील, समजा रहीम आहे, आता अरविंद आहे, ही सगळी ह्या गटाची माणसं. आपण दुसऱ्या गटात जाऊन आपल्याला करू शकत नाही. ह्या गटानं आपलं एवढं प्रेम केलंय. मी हिंदकेसरी झाल्यावर साहेबांनी माझी मिरवणूक काढली. देशाचा अं, जनता राजा पवार साहेबांनी मला गदा दिली. ह्या गोष्टी आपण विसरून चालणार नाही. आपल्याला ही कुस्तीतलं गाव आहे. त्या गावात की पहिलवान की बापू कमी व्हायला लागले आता. नुसतंच फाडावणी फिरू नका गावात. तालीम आपण साहेबांच्याकडे चांगली बांधून घेऊया. आणि पहिलवानकी कशी वाढेल, कारण कुस्तीचं गाव आहे. पोरं वाईट मार्गाला जायला लागली ती तुमच्यासारख्याची ज्येष्ठ मंडळी आहे. आता सिकंदर शिकार आपण आदमी आहे, ते आमचा बी आदमी आहे. मला असलं म्हणून मी पाच सहा वर्ष पार्टनर होतो, तुम्हाला सगळ्याची माहीत आहे. या गावाची ना असल्याची मी ओळख करून दिली तुम्हाला. ओळखत बी नव्हत्या गावातल्या असले म्हणजे ह्या ह्यो ही माहीत आहे तुम्हाला गोष्टी. जातपात आम्ही कधी बघितलं नाही, बघणार सुद्धा नाही. अतिशय जिव्हाळ्याचा संबंध असल्याच्या घरात मी आठ आठवडा राहाय असायचो त्यावेळेला. त्यामुळं साहेब एवढंच या निमित्तानं तुम्हाला सांगतो, या गावात कुस्तीला खूप मोठी चालना मिळेल. तालीम जरा ही झाली आहे, तालीम आपण चांगली बांधूया आणि ह्या कुस्तीला कसं सोन्याचा दिवस येतील या निमित्ताने एवढं अं, तुमच्या तुम्ही एक आश्वासन द्यावं एक पैलवान म्हणून मला असं वाटतंय. आणि तुम्ही गाववाले म्हणून साहेबांना जास्तीत जास्त कसं मतदान होईल एवढं अं, बघावं. आणि एक नंबरला साहेबांचं हे आहे, तुतारी वाजवणारा माणूस. दोन नंबर बघायचा नाही, कारण दोन नंबर आपलं नाही, एक नंबरमध्ये सगळं आहे. जास्तीत जास्त मतदान करून येणाऱ्या विधानसभेला साहेब परत एकदा मंत्री होणार आहेत. ही काळ्या दगडावली पांढरी रेष आहे. आणि पवार साहेबांचा खूप मोठा विश्वास साहेबांच्या वरती आहे. साहेब मंत्री झालेल्या अं, नंतर जो जल्लोष आपल्याला आनंद वाटेल तो बघायसाठी आपण वीस तारखेला जास्तीत जास्त मतदान करूया आणि जास्तीत जास्त मताधिक्यानं आपण साहेबांना निवडून देऊया, एवढी या निमित्तानं विनंती करतो, थांबतो. धन्यवाद.